कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर शहराला जोडणाऱ्या अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली असून सुरू असलेली विकासकामे निकृष्ट दर्जाची झाली आहेत. या कामात 10 ते 20 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी केला आहे. या कामाची तातडीने चौकशी करावी या मागणीसाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुनील माने यांनी 2 ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ नेते बाबुराव शिंदे, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस राजेंद्र शेलार, कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन शहाजीराव क्षीरसागर, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष Doctor Ramakant Sathe, Republican Party of इंडियाचे नेते संजय गाडे, रेखा सकटे, संजना जगदाळे यांच्यासह रहिमतपूर शहर व परिसरातील गावातील अनेकांनी उपोषण स्थळाला भेट देऊन सुनील माने यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान प्रशासकीय कारभारात प्रशासन मोकाट सुटले असून त्यांना चाप लावण्याचे काम सनदशीर मार्गाने सुरू आहे. या निकृष्ट कामाच्या चौकशीसाठी समिती नेमली जात नाही व तसे लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे सुनील माने यांनी स्पष्ट केले. तसेच रहिमतपुरातील विकास कामांच्या दर्जाबाबत लवकरच पत्रकार परिषद घेणार असल्याचे सुनील माने यांनी सांगितले.
20 साली PWDच्या माध्यमातून रहिमतपूर परिसरातील रहिमतपूर शहरात जोडणाऱ्या रस्त्यांची कामं त्या ठिकाणी जवळपास 50 कोटी रुपये त्या कामासाठी महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी उपलब्ध केले होते. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली, कामाची वर्क ऑर्डर मिळाली आणि कामं सुरू झाली. परंतु त्या ठिकाणी 2-3 जी कामं आहेत, आंबेरी रहिमतपूर रस्ता असेल, कराड रहिमतपूर रस्ता असेल, बोरगाव रहिमतपूर रस्ता असेल आणि भगवान टेक नाका ते वडूज फाटा असा 5 कोटीचं काम आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर ब्रह्मपुरी रस्त्याचं काम पूर्ण झालं. या ठिकाणी काल बँडचे अधिकाऱ्यांनी पत्र दिले की त्या ठिकाणी सदर रस्त्याच्या डांबरीकरण व रुंदीकरणाचे काम पूर्ण झाले असून फक्त पुलाचं काम राहिले. तर आपण त्या ठिकाणी रस्त्याचं कामाचा दर्जा बघितला, काम पूर्ण झाले का हे बघितलं तर निश्चित दूध का दूध का पाणी का पाणी कळेल. माझी त्या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे, काल 2 ऑक्टोबर गांधी जयंती, मी जवळपास 2 वर्ष या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सातत्यानं मागं लागलो होतो की एवढ्या मोठ्या रकमेची कामं त्या ठिकाणी सुरू आहेत, त्या कामाची गुणवत्ता असेल, काम पूर्ण झाली पाहिजे. परंतु त्या ठिकाणी आता करू, वर उद्या करू, परवा करू, आता म्हणजे पाऊस होता, मी पत्र दिले मला की काम पूर्ण झाले.
म्हणजे अख्खा उन्हाळा गेला, त्या उन्हाळ्यामध्ये काम करण्याची भूमिका त्यांची नव्हती. त्या ठिकाणी या कामामध्ये निश्चित जवळपास 8-10 कोटीचा भ्रष्टाचार, पण 10-20 कोटीचा भ्रष्टाचार नक्की झालेला आहे आणि तो भ्रष्टाचार त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. या ठिकाणी नगरपालिका इलेक्शन नाही, पंचायत समिती इलेक्शन नाही, जिल्हा परिषद इलेक्शन नाही, त्यामुळे यांना वाटते की लोकप्रतिनिधी नसल्यामुळे कोण आम्हाला विचारते. म्हणजे प्रशासन हे मोकाट सुटलेलं आहे. या प्रशासनाला चाप लावण्याचं काम सनदशीर मार्गानं त्या ठिकाणी 2 ऑक्टोबर जे राष्ट्रपिता महात्मा गांधी ज्यांनी देशाला अहिंसाच्या मार्गातनं त्या ठिकाणी पारतंत्र्यामधनं देश स्वतंत्र केला, ते एक मोठं हत्यार उपोषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चौकशी करण्याच्या माध्यमासाठी मी बसलोय. कालपासून प्रशासनानं त्या ठिकाणी दखल घेतली नाही, परंतु निश्चित मला खात्री आहे जोपर्यंत या कामाची चौकशी समिती नियुक्त होत नाही, त्या ठिकाणी चौकशी समितीचं पत्र मला मिळत नाही, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
रहिमतपूरमध्ये शिवसेना आणि भाजपाच्या माध्यमातून विकास कामं सुरू आहेत, त्या कामांचा दर्जाबाबत आपण काय म्हणाल?
कामं ते कागदावर सुरू आहेत आणि त्याच्या दर्जाबाबत आता मी सविस्तर बोलणार आहे, पत्रकार परिषद घेणार आहे त्यांच्या दर्जाबद्दल.